त्यांना भरपाई दिली जातीये. नुकसान भरपाईची रक्कम थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांनी ही माहिती दिली आहे. तर राज्य सरकारच्या मदतीमुळे पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. तसंच शेतकऱ्यांनी केवायसी त्वरित पूर्ण करण्याचे आदेश देखील देण्यात आले. कोणत्या जिल्ह्याला किती नुकसान भरपाई मिळणार ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अमरावतीत 10,135 शेतकऱ्यांना 16,11,81,458, तर बुलढाणात 6,264 शेतकऱ्यांना 6,95,56,620 रुपये, अकोल्यात 5,557 शेतकऱ्यांना 6,17,63,389 रुपये, तर यवतमाळ येथे 5,171 शेतकऱ्यांना 4,26,78,000 रुपये, वाशिममध्ये 1,992 शेतकऱ्यांना 1,85,07,173 रुपये देण्यात आले. पुढची महत्त्वाची बातमी आली आहे. आदित्य ठाकरे आज मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेणार आहेत. दुपारी 2 वाजता आदित्य ठाकरे हे पालिका कार्यालयात जाऊन भेट घेणार आहेत. मुंबईतील विविध प्रश्नांवर आणि रखडलेल्या कामांवर भेटीत चर्चा करणार असल्याची माहिती समोर येते. आदित्य ठाकरे आज मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेणार आहेत. दुपारी 2 वाजता आदित्य ठाकरे हे पालिका कार्यालयात जाऊन भेट घेणार आहेत.